मतदानाउत्तर चाचणी येताच राजकीय चर्चांना उधाण, सत्ताधारी विरोधकांमध्ये दावे प्रतिदावे सुरू. संजय राऊत यांचं डोकं फिरलंय, भाजप निकालाविरोधात असल्यानं राऊत अस्वस्थ, भाजपाचे संजय राऊत यांना उत्तर. जेपी नड्डा निवडणुकीनंतरही भाजपा अध्यक्षपदी, जगत प्रकाश नड्डा यांना दुसऱ्यांदा संधी मिळणार. 6 जून रोजी भाजपा अध्यक्ष कार्यकाळ संपणार. लोकसभेपूर्वी ईशान्य भारतामध्ये भाजपला मोठं यश. अरुणाचल प्रदेशमध्ये भाजप 10 जागांवर बिनविरोध. अरुणाचल प्रदेशमध्ये भाजपची एक हाती सत्ता. तुरुंगात जाण्यापूर्वी अरविंद केजरीवाल यांनी घेतलं देवदर्शन. दिल्ली मद्य परवाना घोटाळा भोवला. रवीना टंडनच्या चालकानं महिलेच्या अंगावर कार घातल्याचा दावा. चालकानं मुलीला आणि महिलेला मारहाण केल्याचाही दावा. Pune पोर्शे अपघात प्रकरणी अग्रवाल कुटुंबियांचा पाय खोलात. विशाल आणि शिवानी अग्रवालला 5 जूनपर्यंत पोलीस कोठडी. धाराशिवमधील तेरणा प्रकल्प कोरडाठाक. जिल्ह्यामध्ये 750च्या जवळपास बोर आणि विहिरींचं अधिग्रहण. परिसरातील गावांना 143 टँकरनं पाणी पुरवठा सुरू. ठाण्यामध्ये फलाटाच्या रुंदीकरणाचं काम अखेर पूर्ण. पहिली लोकल सुटली, प्रवाशांना मिळणार दिलासा. आणि सिंधुदुर्गला सतर्कतेचा इशारा. जिल्ह्यामध्ये 2 ते 4 जून रोजी दरम्यान वादळी पावसाचा इशारा. वारे आणि पावसाची शक्यता.